वर्ष जुनं वर्ष संपताना आणि नवीन वर्षाचं स्वागत करताना दीपकभाई केसरकर मित्रमंडळ, शिवसेना शहर शाखा यांच्या वतीने प्रायोजित करून आणि rotary club Sawantwadi, Inner Wheel club Sawantwadi आणि
सामाजिक
सामाजिक बांधिलकी संस्था सावंतवाडी यांनी आयोजन केलेला भव्य रंगारंग कार्यक्रम नवीन वर्षाच्या नवीन वर्षाला निरोप देताना दीपक केसरकर मित्रमंडळ आणि सावंतवाडी शिवसेना शहर शाखेने आयोजित केलेला आहे, प्रायोजित केलेला आहे. हा कार्यक्रम रोटरी, इनरव्हील आणि प्रामुख्याने सामाजिक बांधिलकी जे ते तिन्ही संस्था समाजसेवेमध्ये अग्रेसर आहेत, त्यांचं काम चालू असतं. त्याच्याबरोबर दीपकभाईंची नेहमीची इच्छा असते की सावंतवाडीमध्ये सांस्कृतिक महोत्सव व्हावे, त्या दृष्टीने लोकांनी या सगळ्या उत्सवांचा आनंद घ्यावा. त्या दृष्टीने हा कार्यक्रम दीपकभाई मित्रमंडळ हा प्रायोजित करण्यात येत आहे. आयोजक जे आहेत त्यांना मी विनंती करेन की त्यांनी आपण काय काय करणार आहोत ते जरा पत्रकारांच्या समोर प्रसिद्धीला सांगा.
ते आपले कार्यक्रम तिथे करणार आहेत. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीसला इनरव्हील क्लब आणि एकतीसला रोटरी असे नियोजन आहे.
माननीय नामदार दीपकभाई केसरकर मित्रमंडळ पुरस्कृत सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान सिंधुदुर्ग, रोटरी क्लब आणि इनरव्हील क्लब यांच्या माध्यमातून एक सावंतवाडी मिनी महोत्सव, सुंदरवाडी मिनी महोत्सव आम्ही आयोजित केलेला आहे. पाच दिवसाचा, सत्तावीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबरपर्यंत आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामध्ये विविध प्रकारचे रेकॉर्ड डान्स स्पर्धा, ग्रुप डान्स स्पर्धा, त्याचप्रमाणे लावणी स्पर्धा, इनरव्हील क्वी इनरव्हील क्वीन स्पर्धा, त्याचप्रमाणे हेमान हेमंत हेमांगी सावंत यांचा एकतीस डिसेंबर ऑर्केस्ट्रा होणार आहे.
हेमांगी सावंत. ऑर्केस्ट्रा.
अक्षदा सावंत यांचा ऑर्केस्ट्रा होणार आहे.
अक्षदा सावंत, हां.
असे रंगबहारदार कार्यक्रम ह्या पाच दिवसात सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून रोटरी क्लब आणि इनरव्हील क्लब यांच्या माध्यमातून होणार आहेत. तर सर्वांनी ह्या सुवर्ण संधीचा आणि सुवर्ण क्षणांचा लाभ घ्यावा ही आम्ही ह्या तीनही मंडळाकडनं अपेक्षा व्यक्त करतो आहोत.
मागील वर्षी आम्ही झालं कसं हां मागील वर्षी आम्ही इनरव्हील महोत्सव घेतलेला, तेव्हा इनरव्हील क्वीन ही स्पर्धा ठेवलेली आणि त्याला इतका उदंड प्रसिद्ध प्रतिसाद आम्हाला लाभला. त्यामुळे आमच्या हातात यावर्षी एकच दिवस होता. मग त्याचा आम्ही त्या एका दिवसाचं म्हटलं छान असं संधी मिळालेली आहे म्हणून आम्ही इनरव्हील क्वीन ही परत पुढे घ्यायचा आम्ही विचार करतो. पुढे कायम कंटिन्यू करायचा विचार आहे, पण निदान गेल्या वर्षी झाली तशीच ह्या वर्षी परत कंटिन्यू करायचा आमचा विचार आहे. त्यात आम्ही तीस ते पन्नास वयोगटातील मुली, बायका किंवा त्या एजमधल्या बायकांना संधी दिलेली आहे. त्यात आपले भारतीय पेहराव म्हणजे नऊवारी साडी आणि वेस्टर्न ड्रेस असे दोन राऊंड होणार आहे. त्यानंतरचा जो हे असेल तो प्रश्नोत्तरांचा होणार आहे. त्यानंतर ब त्यानंतर आम्ही त्या लकी ड्रॉ कुपनचं एक हे ठेवलेलं आहे, त्यासाठी आम्हाला स्पॉन्सरर पण मिळालेले आहेत आणि आम्ही लकी पाचही दिवस लकी ड्रॉ कुपनचं हे ठेवणार आहोत. आणि तसेच परीक्षक जो निर्णय देतील तो अंतिम निर्णय राहील, हे सुद्धा म्हणजे त्यावर जास्त जरा हे करा.
क्राऊन बक्षीस कॅश.
आणि हां, कॅ कॅश आम्ही फर्स्ट नंबरला दहा हजार रुपये क्राऊन देणार आहोत, सेकंड नंबरला सात हजार रुपये क्राऊन आणि थर्ड नंबरला पाच हजार रुपये आणि क्राऊन. त्या तसेच बेस्ट स्माईल आणि बेस्ट ड्रेस असे आम्ही इतर दोन बक्षिसं काढणार आहोत. सर्व म्हणजे सर्व सावंतवाडी किंवा त्याच्या बाहेरील सुद्धा बायकांनी, मुलींनी म्हणजे त्या ए एज गटातल्या मुलींनी सगळ्यांनी त्यात सहभागी घ्यावा आणि कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. आणि सर्व रसिका म्हणजे जे सावंतवाडीतले म्हणजे महोत्सवाला अगदी आतुरतेने ह्या आमच्या प्रोग्रामची वाट बघत असतात, त्यांनी पण येऊन आम्हाला सगळ्यांना म्हणजे जरा गर्दी झाली की कसं स्टॉल वगैरे पण हे होतात ना, म्हणून त्यांनी सहकार्य करावे तुम्ही सर्वांनी.
कलामंच आणि तिसरं लावण्य म्हणजे लावण्य खणी असे तीन कार्यक्रम होणार आहेत. त्यानंतर तीस तारीखला इनरव्हील क्लबचं होणार आहे आणि शेवटच्या दिवशी रोटरी क्लब ऑफ सावंतवाडी यांचा एक ऑर्केस्ट्रा होणार आहे. असे कार्यक्रमाची रूपरेषा आहे. की सावंतवाडीमध्ये सामाजिक बांधिलकी ज्या पद्धतीने काम करते हे सगळ्यांना माहिती. वर्षामध्ये आम्ही जी काम केलं आहे सावंतवाडी शहरामध्ये त्याची आम्ही एक डॉक्युमेंटरी बनवलेली आहे आणि ती डॉक्युमेंटरी माननीय दीपकभाई केसरकर यांच्या हस्ते आम्ही ती प्रकाशित करणार आहोत पहिल्याच उपक्रम.